हाय हॅलो नमस्कार मंडळी, इथे मी बनवली आहे ड्रायफ्रूट्स आणि मखाण्याची बर्फी. स्वादिष्ट अशी बर्फी तयार होते, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चार कप मखाने घेतलेले आहेत. हे मखाने आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. मी कढईमध्ये काढून घेतले. त्यासोबत आपल्याला लागेल ड्रायफ्रूट्स. तर इथे मी बदाम घेतलेत आणि काजू घेतलेत, सुक्या खोबऱ्याचा किस घेतले, तीळ आणि मनुके घेतलेत. इथे तीळ आणि सुक्या खोबऱ्याचा किस तुम्ही आवर्जून वापरा. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे मखाने आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे. स्लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला एक चार पाच मिनटं हे छान रोस्ट करून घ्यायचे, जेणेकरून ते छान कुरकुरीत होतील, कारण नंतर याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बोटामध्ये दाबून तुम्ही चेक करू शकता, मखाने फुटले म्हणजे ते छान भाजले गेलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. हे चार पाच मिनटामध्ये हे छान रोस्ट करून होतात. तर आता मी हे काढून घेते आणि हे एका प्लेटमध्ये ठेवणार आहे आणि ते थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स घालून घेते. बदाम आणि काजू घेतलेले आहेत मी इथे, तुम्ही पिस्ता अक्रोड देखील घालू शकता. तर हे पण हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे. गॅस स्लोवरच ठेवायचे आहे. छान भाजून झालेले आहेत. आता हे पण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी इथे सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेते. हा अगदी स्लो गॅसवरच आपल्याला सतत ढवळत राहत भाजून घ्यायचे, नाहीतर तो खाली जळण्याची शक्यता असते. हा पण अगदी तीन चार मिनिटातच छान भाजून होतो. हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. आता तो देखील मी प्लेटमध्ये काढून घेते. हे सगळे जिन्नस इथे भाजून मी थंड होण्यासाठी ठेवते. तर इथे तीळ पण मी रोस्ट करून घेते. तीळ भाजून घातले की त्याची चव वाढते, कच्चे घालू नका, भाजूनच घाला. तर इथे तीळ देखील आपले भाजून झालेले आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी इथे दोन छोटे चमचे तूप घालून घेते. त्यामध्ये मी आता इथे काही ड्रायफ्रूटचे काप करून ठेवलेत, ते ह्या तुपावरती मी परतून घेणार आहे.
हे ड्रायफ्रूट्सचे काप मी ह्या बर्फीमध्येच वापरणार आहे, वरनं डेकोरेट करण्यासाठी पण आणि आत पण थोडे घालणार आहे. आणि इथे मी थोडे मनुके पण या तुपावरती परतून घेते. ड्रायफ्रूट्स परतून घातले की त्याची चव छान येते आणि ते मध्ये मध्ये बर्फीमध्ये लागले की बर्फी देखील छान लागते. इथं ते पण मी काढून घेतलेले आहेत. मखाने थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मी त्याची पावडर केलेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्याची पण मी पावडर करून घेणार आहे. जाडीभरडी पावडर झाली तरी काही हरकत नाही आहे. सुक्या खोबऱ्याचा किस आणि तीळ पण मी पल्स मोडवर एखाद दुसरा सेकंद फिरवून घेणार आहे. हे पण जाडं भरडं राहिलं तरी चालेल, तुम्ही तीळ असेच घातले तरी चालेल, सुकं खोबरं हातावर चुरून घातलं तरी चालेल. पण हे मिक्सरमध्ये मी पल्स मोडवर फिरवून घेतलेले. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी थोडी वेलची पूड घालते. परत एकदा छान ढवळून हे एकजीव करून आपण आता बाजूला ठेवूया. ह्या बर्फीमध्ये मी साखर न घालता मी ही बर्फी गूळ घालून बनवते आहे. तर त्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये दोन चम मोठे चमचे साजूक तूप घालून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी हा गूळ घालणार आहे. हा दीड कप गूळ आहे, मी किसून घेतलेले, चिरून घेतलेले. आणि ह्याच्यामध्ये जाईल एक पाव पेला पाणी. पाणी थोडंच वापरा. तर या गुळाचा आपल्याला जास्त घट्ट पाक करायचा नाही आहे, जस्ट एक बॉईल येईपर्यंत आणि मिश्रणाला चिकटपणा येईपर्यंतच आपल्याला हा शिजवून घ्यायचे. काही मिनिटातच गूळ पूर्णपणे विरघळतो आणि त्याला बॉईल येऊ लागेल. तर इथे बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता काही सेकंदातच त्याला बॉईल येऊ लागेल. बॉईल आलं की दोन तीन सेकंदातच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपला पाक जास्त घट्ट होईल आणि वड्या आपल्या कडक होतील. तर इथे चिकटसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. तर या गुळाच्या पाकामध्ये आपण जे मगाशी तयार करून ठेवलेल्या पावडरी आहेत त्या सगळ्या घालून घ्यायच्या आहेत. इथे गॅस बंदच आहे.
व्यवस्थित ढवळून हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या वस्तू याच्यामध्ये घालून झालेल्या आहेत. याच्यामध्ये आत्ता फक्त मी हे जे ड्रायफ्रूट्स आहे फ्राय करून ठेवलेले जे काप आहेत ते मी घालून घेते. छान व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्या. असा व्यवस्थित असा घट्टसर असा गोळा तयार होतो. थोडा चिकट होतो पण आपल्याला व्यवस्थित थापता येईल. तर आत्ता इथे ताटाला व्यवस्थित तुपाचा हात लावून घ्या आणि त्याच्यावरती या वड्या आपल्याला थापून घ्यायच्या आहेत. मिश्रण थोडं थंड झालं की आपण हाताच्या साहाय्याने किंवा वाडीच्या वाटीच्या साहाय्याने आपण हे मिश्रण थापून घेणार आहोत. ताटाला मात्र व्यवस्थित तुम्ही तूप लावून घ्या, हे काही प्रॉब्लेम नाही, वड्या आपोआप छान निघतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. फार स्वादिष्ट अशा ह्या वड्या तयार होतात आणि सहज सोप्या सरळ रेसिपीसाठी रेखाज मराठी किचनला फॉलो करा. इथे मी वाटीच्या साहाय्याने हे थापून घेत आहे. थोडं मिश्रण थंड झालेलं आहे. हाताच्या साहाय्याने पण मी पसरून घेते. आता त्याच्यावरती जे ड्रायफ्रूटचे काप करून घेतले ते मी घालून घेते आणि परत वाटीच्या साहाय्याने ते थोडे आपण प्रेस करून घेऊया, म्हणजे ते निघणार नाही. मिश्रण थोडं थंड झालं की सुरीच्या साहाय्याने याचे मी चौकोनी तुकडे करून घेते. सुंदर अशी ही स्वादिष्ट अशी बर्फी तयार होते. त्याची चव फारच छान लागते, खोबरं तीळ असल्याकारणाने. थोडं थंड झालं की ह्या वड्या काढून घ्यायचे. अलगदपणे काढून घेऊया. छान व्यवस्थित निघतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.